नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत मोडल्स. मोडल्स म्हणजे काय? तर तुम्हाला माहिती आहे, सहाय्यकारी क्रियापदाचे दोन प्रकार असतात, ऑक्झलरी व्हर्बचे दोन प्रकार असतात, प्रायमरी ऑक्झलरी आणि मोडल्स. प्रायमरी ऑक्झलरीज असतात जसं की is, am, are, was, were, have, has, had, जे तुम्हाला टेन्समध्ये यूज करता येतात. त्याच्यातून तुम्हाला प्रेझेंट, पास्ट समजतो, फ्युचर समजतो. मोडल्स काय असतात? तर मोडल्सला स्वतःचा एक मूड असतो, म्हणजे ते जेव्हा तुम्ही यूज करता त्यावेळी तुम्हाला वाक्याचं काहीतरी सेन्स कळतं. सिम्पली जसं आता मी जर म्हटलं विल, तर विलमधून तुम्हाला भविष्यातील एखादी घटना घडणार आहे हे कळेल. जर मी वूड म्हटलं तर वूडचे अनेक उपयोग आहेत. ॲक्च्युली आजचा विषय हा नाही आहे की तुम्हाला प्रत्येक मॉडलचे उपयोग सांगणं, त्याच्यासाठी मी स्वतंत्रपणे व्हिडिओज बनवलेले आहेत, किंवा ते मी जर सांगायला गेलो तर हा आजचा व्हिडिओ कदाचित 4-5 तासांचा लांबलचक व्हिडिओ होईल, जो आपला विषय नाही. आजचा आपला विषय काय आहे, तर एक याच्यातला मी कुठला तरी मॉडेल घेणार आहे आणि तो किती पद्धतीने इंग्रजीमध्ये येऊ शकतो. एक मॉडेल समजला की तुम्ही समजून जायचं की सगळ्या मॉडेल्सना तोच नियम लागू होणार. लक्षात आलं का? कॅन म्हणजे शकतो. लक्षात आलं का? कॅन म्हणजे शकतो, कुड म्हणजे शकलो. मी वरवरचे काही मिनिंग्स तुम्हाला सांगतो आहे. मे, माईट म्हणजे कदाचित, एखादी गोष्ट आपण म्हणतो की शुअरिटी नाही आहे. मस्ट म्हणजे सक्ती, एखादी गोष्ट करायलाच हवी, होणारच. शुड म्हणजे पाहिजे, एखादं सजेशन आपण देतो त्यावेळी. Have to करावं लागेल, करायचं आहे. यूज टू आपण वूडसारखंच याचा वापर करतो, ओके, म्हणजे मी करत असे वगैरे. नीड टू गरज आहे. डेअर टू हिंमत, धाडस दाखवणारा शब्द. सो हे झाले मिनिंग्स. पण मी तुम्हाला आज याच्यातला एक मॉडेल्स घेतो आहे आणि हा एक मॉडेल्स असं समजा की या सगळ्या मॉडेलचं रिप्रेझेंटेशन्स करतो आहे. म्हणजे शुड जसं जसं मी तुम्हाला शिकवणार तर तसेच तुम्हाला इतर मॉडेलसुद्धा तुमच्या वाक्यामध्ये यूज करता येतील. ओके, सो एक बेसिकली पहिला रूल काय आहे? पहिला रूल हा असतो की जनरली सब्जेक्ट नंतर तुम्ही जेव्हा कुठलाही मॉडेल्स वापरता, ओके, त्यावेळी व्हर्बचं नेहमी फर्स्ट फॉर्म यूज करा. लक्षात आलं का? म्हणजे आता मी शुड तुम्हाला घेऊन टाकतो, एक सब्जेक्ट मी कोणताही घेतो आहे, बरोबर. मी सब्जेक्ट ही घेतला, सो ही नंतर मी मॉडेल जर यूज करतो he should, तर जे मला आता पुढे क्रियापद घ्यायचं आहे ते मी कधीही शुड नंतर INGमध्ये घेणार नाही. लाईक he should going असं मी कधीच म्हणणार नाही. लक्षात आलं? किंवा मी सेकंड फॉर्मसुद्धा वापरणार नाही. He should went किंवा he should to go असं काही म्हणत नाही. मॉडेल्स नंतर तुम्हाला कंपल्सरी जे क्रियापद वापरायचं आहे त्याचा बेस फॉर्म वापरायचा आहे. जसं मला जर म्हणायचं आहे की तो गेला पाहिजे, सो मी म्हणे he should go, मी कुठलाही गोचं दुसरं रूप वापरणार नाही. सो आता जे शूडच्या बाबत आहे तर तीच गोष्ट लक्षात घ्या, तीच गोष्ट कोणाच्या बाबत होते? सगळ्या गोष्टींबरोबर. म्हणजे सिम्पली जरी तुम्ही कॅन घेतलं, वूड घेतलं, नीड टू घ्या, यूज टू, मे, माईट काही घ्या, तुम्हाला व्हर्बचा पहिलं रूप वापरायचं आहे. लक्षात आलं का? हे झालं ॲक्टिव्ह वॉइसचं वाक्य. आता दुसरी गोष्ट बघा, बऱ्याच जणांना असं होतं की सर मग आम्ही कधी कधी मे बी शब्द ऐकतो, माईट बी शब्द ऐकतो, can be, could be, will be, should be, must be, have to be, need to be, काय असतं? आता इथे बीचे दोन अर्थ आहेत, हे खूप इंटरेस्टिंग आहे, लक्ष द्या. सब्जेक्ट प्लस जर तुम्ही कुठल्याही मॉडल्सला, सॉरी, तुम्ही जर बी वापरताय तर लक्षात घ्या, तुम्ही हा जो व्हर्ब आहे तर बी हा सुद्धा एक व्हर्ब आहे. जसं तुम्ही गो वापरलं तर तुम्ही ह्या गोच्या ऐवजी तुम्ही बी वापरू शकता, जसं की he should be. लक्षात आलं का? सो इथे जसं तुम्ही गो वापरलं व्हर्बचं पहिलं, तसंच तुम्ही इथे बी वापरताय. सो एक्झॅक्टली ही आणि ही स्ट्रक्चर सेम आहे. पण मुलांचा गोंधळ काय होतो की त्यांना वाटतं की बी वेगळं काही आहे का, तर नाही, बी हे व्हर्बच आहे इथे या ठिकाणी. सो he should be, मग तुम्ही म्हणायचा अर्थ काय होतो? जसं याचा अर्थ की नाही he should go, त्याने गेलं पाहिजे, तसं he should be, be he state of being आहे, असणे. He should be. आता याच्या पुढे तुम्हाला कोणतेही नाऊन किंवा ॲडजेक्टिव्ह लिहिता येईल, ॲक्शन नाही. जसं की he should be happy. So याच्या पुढे तुम्ही कुठलंही ॲडजेक्टिव्ह लिहा, नाऊन लिहा. He should be there, तो तिथे असायला पाहिजे, है ना. He should be with you, तो तुझ्यासोबत असायला पाहिजे. सो इथे तुम्ही काही म्हणू शकता, पण व्हर्ब वापरू नका. लाईक तुम्ही म्हणाल सर आम्ही असं वापरू का, he should be go, he should be sleep? No, असं इंग्रजीमध्ये वाक्यच होत नाही. लक्षात आलं का? बट आता लक्षात घ्या, बीच्या सोबत मी म्हणतोय व्हर्ब वापरायचं नाही, तर याच्या पुढे तुम्ही कोणतेही ॲडजेक्टिव्ह वगैरे वापरू शकता, कारण बीच हे स्वतः क्रियापद आहे, व्हर्ब आहे या वाक्यामध्ये. बट आता जर इकडे लक्ष द्या, जर तुम्ही मोडललाच बी वापरत असाल आणि व्हर्बचं जर तुम्ही थर्ड फॉर्म यूज केलात, यावेळी मात्र हे वाक्य कसं होत आहे लक्ष द्या. ओके, समजा मी सब्जेक्ट घेतला ही आणि मी मोडल शूडला बी लावला आहे, he should be. Okay, आणि मला एखादे क्रियापद घ्यायचं आहे, मी कुठलीही क्रियापद घेतो आहे. मग समजा मला असं म्हणायचं आहे पकडणे, पकडण्याला कॅच म्हणतात तुम्हाला माहिती आहे, पण कॅचचं मला थर्ड फॉर्म यूज करायचं आहे, तर मी काय म्हणेन, कॉट, बरोबर. So he should be caught. आता ही रचना मात्र आहे. आता तुम्ही म्हणाल सर इथे बीच्या ठिकाणी व्हर्ब नाही वापरलं, कारण बीच हेच या वाक्यामध्ये क्रियापद आहे. पण या वाक्यामध्ये बी हे क्रियापद नाही आहे, तर हे इथे ऑक्झलरी व्हर्ब आहे. लक्षात आलं का? आणि कॉट हे क्रियापद आहे, म्हणजे मेन वर्ब. आणि याचा अर्थ मात्र वेगळा होतो. याचा अर्थ असा होतो की he should be caught म्हणजे त्याला पकडलं पाहिजे. लक्षात आलं का? त्याला पकडलं पाहिजे. He should be caught म्हणजे पॅसिव्हची रचना आहे. सो जेव्हा तुम्हाला कधीही हा ऑब्जेक्ट करायचा असतो पहिला शब्द, त्यावेळी तुम्हाला इकडे मोडलला कधी पण बी वापरायचं आहे. आता ही कन्सेप्ट तुम्ही सगळीकडे फॉलो करू शकता. लक्षात आलं का? असं नाही आहे की फक्त शुडलाच आहे. तुम्ही मे, could, can कशालाही तुम्ही बी लावू शकता. लक्षात आलं? समजा तुम्हाला असं म्हणायचं असेल की शी can be आणि त्याच्यापुढे तुम्हाला एखादं क्रियापद म्हणायचं असेल, वॉर्न, इन्फॉर्म्ड, ओके, तर त्याचा अर्थ ती कोणाला इन्फॉर्म नाही करणार. शी can be informed म्हणजे तिला इन्फॉर्म केलं जाऊ शकतं. लक्षात आलं का? सो जे पॅसिवाईजमध्ये आहे ही एक मॉडलमधली कन्सेप्ट असते, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर चौथ्या पद्धतीने जर तुम्ही मॉडल्सला यूज करायला गेलात तर चौथा प्रकार असाही एक आहे की मॉडल्स तुम्ही INGमध्ये पण यूज करू शकता. ओके, म्हणजे क्रिया चालू दाखवण्यासाठी सुद्धा तुम्ही मॉडल्स वापरू शकता. जसं की सब्जेक्ट should, पण याला बी लावावं लागतं आणि क्रियापदाला तुम्ही ING लावू शकता. म्हणजे तुमची क्रिया चालू दाखवू शकता मॉडलवाली. म्हणजे आपल्याला काय होतं, आपल्याला वाटतं फक्त I am going and I was going ह्याच्या पलीकडे INGवाले वाक्य नसतात. नाही, तुम्ही मॉडलमध्ये पण ह्याच्यामध्ये मर्यादा आहे. तुम्ही सगळ्यांमध्ये डेअर किंवा नीड टूमध्ये ING नको. So he should be, he should be, आणि मला कुठली क्रिया त्याच्याकडनं चालू आहे अशी अपेक्षा करायची असेल, so he should be studying, त्याने अभ्यास करत असायला पाहिजे, क्रिया चालू असायला पाहिजे. He should be studying. लक्षात आलं का? सो तुम्ही कुठल्याही मॉडलला असं लावू शकता. काही अपवादात्मक मॉडलला तुम्ही कदाचित ING दिसणार नाही तुम्हाला, पण जनरली तुम्ही he must be studying, he might be studying, he could be studying, he may be studying, he can be studying, he would be studying, okay, हे असं करू शकता. He need to be studying. Okay, so गरज आहे आत्ता त्याची, त्याने अभ्यास करण्याची गरज आहे, क्रिया चालू असायला पाहिजे, हे तुम्ही INGमधून सुद्धा सांगू शकता. लक्षात आलं? अजून मॉडेल्स तुम्ही जे खूप चांगल्या पद्धतीने वापरात येतं आणि ते म्हणजे तुम्ही याच्यातल्या अनेक मॉडेल्सना हॅवच्या जोडीला यूज करू शकता. आता हॅवच्या जोडीला यूज केल्यानंतर त्याचं मिनिंग बदलतं का? तर येस, ऑफकोर्स बदलतं. त्याच्यावर मी स्वतंत्र व्हिडिओज बनवलेत. पण तुम्ही खास करून ह्याच्यात सगळेच मॉडेल्स नाहीत हेही लक्षात घ्या. म्हणजे डेअर वगैरे यांना हॅवच्या जोडीला नाही, but subject शुड. आणि जर तुम्ही हॅव वापरलात, आता हॅवचा रूल असतो की क्रियापदाचा तिसरं रूप वापरा. हॅव जर वापरताय तर तुम्हाला व्हर्बचं थर्ड फॉर्म वापरायचं आहे. सो हे नेहमी लक्षात ठेवा. सो जर तुम्ही आता हेच वाक्य असं म्हटलात ना, he should have, okay. आणि समजा तुम्हाला इथे क्रियापदाचं तिसरं रूप वापरायचं, मी स्टडी शब्दाचं थर्ड फॉर्म वापरलं, स्टडीड, तर त्याचं मिनिंग काय होईल? He should have studied, त्याने अभ्यास करायला पाहिजे होता. लक्षात आलं का? सो एक मॉडेल्स मी तुम्हाला 5 तऱ्हेने यूज करून दाखवलं. लक्षात आलं का? या 5 तऱ्हांपैकी तुम्ही जर बघाल तर ह्याच्यात हे जे वाक्य आहे ना, हे पॅसिव्हचं आहे, पॅसिव्ह. अजून एक पद्धतीने तुम्ही शुडला यूज करू शकता, खास करून should have ह्या शब्दाला पॅसिव्ह वाईजमध्ये. लक्षात आलं? जसं आत्ता तुम्हाला जर हे म्हणायचं असेल, पॅसिव्ह वाईजमध्ये म्हणायचं असेल तर त्याला बिन वापरावं लागेल. Should have been, तर वाक्याचा अर्थ तोच होतो जसं याचा झाला आहे, फक्त ती क्रिया हा करणार नाही तर ह्याच्यावर होईल. जसं की तुम्हाला जर आत्ता मी असं म्हटलं, he should have been invited, म्हणजे याचा अर्थ काय होईल की त्याला इन्व्हाइट करायला हवा होता. इथे त्याने अभ्यास करायला पाहिजे होता. बिन लावल्याने काय होतं, ती वाक्यातला हा जो आहे ना पहिला शब्द, तो सब्जेक्ट, मी जे सब्जेक्ट म्हटलं आहे ना तो ॲक्च्युली सब्जेक्ट होत नाही, तो ऑब्जेक्ट होतो. सो या ठिकाणी सुद्धा मी जे सब्जेक्ट म्हटलं तो ऑब्जेक्टच्या फॉर्ममध्ये जातो जर ते वाक्य पॅसिवाईजमध्ये असेल. सो I hope अशा 6 पद्धतीने तुम्ही एक मॉडेल यूज करू शकताय. अर्थात जर आत्ता मी सगळे मॉडेल्स तुम्हाला इथे शिकवायला गेलो आजच्या लेक्चरमध्ये तर थोडंसं बोरिंग होईल, थोडंसं लांबलचक लेक्चर होईल आणि मग ते कंटाळवाणं वाटेल. त्याच्यासाठी मी स्वतंत्रपणे वेगवेगळ्या मॉडेल्सवर व्हिडिओज बनवलेले आहेत, तर तुम्ही जरूर प्लेलिस्टमध्ये जाऊन बघून घ्या. बट I hope की तुम्हाला शुड कसं 6 पद्धतीने वापरायचं आणि मराठीमध्ये त्याचे कसे 6 मिनिंग्स डिफरंट होतील ते तुम्हाला कळलं असेल. आणि जर कळलं असेल ना तर एखादा मॉडेल्स ह्याच्यातलं घ्या, ह्या 6पैकी एक तुम्हाला जे समजलं त्याच्यामध्ये एखादा मॉडेल यूज करून करण्याचा प्रयत्न करा. ते कॉमेंट बॉक्समध्ये मला त्याचं तुम्ही एखादं वाक्य फ्रेम करा, जे तुम्ही कॉमेंट करा आणि बघूयात किती जणं स्वतःचं वाक्य फ्रेम करतायत, ज्यांना किती जणांना हे कळलेलं आहे. I hope हा व्हिडिओ तुमच्यासाठी युजफुल झाला असेल आणि युजफुल झाला असेल तर अर्थात लाईकचं बटन दाबायचं आहे. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करायचं आहे आणि आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये, रिलेटिव्समध्ये हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. धन्यवाद.